हॅलो, हाय, नमस्कार. आज आहे कार्तिक पौर्णिमा आणि मी आलेली आहे आईसोबत कार्तिक मंदिरात. मंदिरात जाण्याआधी एक किलोमीटर दूर गाडी लावून आम्ही घेतली हे मोरपंख. आज इथं आईची बार्गेनिंग स्किल काही कामा आली नाही, कारण आज या मोरपंखांना होतं विशेष महत्त्व. समोरचा जी बोलेल ती किंमत देऊन आम्ही निघालो पुढं मंदिराकडे. वाटलं होतं खूप गर्दी असेल मंदिरामध्ये, म्हणून आम्ही पटपट पावलं टाकून मंदिराच्या दिशेने निघालो. समोर बायकांची गर्दी पाहून वाटलं आज दर्शन काही लवकर होणार नाही, त्यामुळं लगबगीनं आम्ही आत मंदिराच्या जाण्याचा निर्णय घेतला. मंदिरात जाऊन विश्वासानं देवाच्या भरोसे चप्पल स्वापूर्त केली आणि मंदिराच्या दिशेनं निघालो. कार्तिक स्वामीचं मंदिर वर्षातनं एकच वेळा उघडतं, त्यामुळे भाविकांची भली मोठी रांग लागणं अपेक्षितच होतं. मग काय, आम्ही पण त्या लाईनीमध्ये सामील झालो. लाईनीमध्ये उभं राहता राहता माझं लक्ष एका फळदार झाडावरती गेलं आणि मी माझ्या आईला विचारलं, आई हे झाड कशाचं आहे? तेव्हा मला माझ्या आईने सांगितलं, हे झाड उंबराचं आहे. कॉन्व्हेंटमध्ये ग्वावा आणि लिची शिकण्याचा अर्थातच हा आमचा अभाव असो. लाईन एवढी भली मोठी होती, अर्धा तास होऊन गेला होता या लाईनमध्ये उभं राहून, तेव्हा जाऊन कुठं आम्हाला हे मंदिराचं मुखदर्शन झालं. एवढी गर्दी पाहून डोक्यात विचार आला, मुखदर्शन घेऊनच ह्यावर्षी समाधान मानावं. पण आईची नजर माझ्यावरती जाणवली आणि मी तिथं माझा विचार त्यागला. इथे भाविक मागच्या वर्षाची आपली इच्छा पूर्ण झाल्यानंतर साडेसातशे वातींचा दिवा लावत होते. त्यानंतर माझा चालू झाला इथून मंदिरापर्यंत पोहोचण्याचा हा खडतर प्रवास. एवढ्या सगळ्या कष्टानंतर, एवढं उभं राहिल्यानंतर फायनली माझं देवाचं दर्शन झालं. देवाचं दर्शन घेऊन प्रसादाच्या रूपामध्ये एक मोरपंख घेऊन आम्ही मंदिराच्या बाहेरच्या दिशेला निघालो. मंदिरातनं बाहेर निघता निघता डोक्यात एकच विचार येत होता, एवढे भक्तगण बघून देव विसरला तर नसेल ना आपल्या चप्पलवरती लक्ष ठेवणं, आपली चप्पल सुखरूप तर असेल ना. पण या धाकधुकीने मंदिराच्या बाहेर जशी तशी निघाली. मंदिराच्या बाहेर जाऊन बघते तर माझी चप्पल सुखरूप होती. माझी चप्पल मीच घालून मंदिराच्या बाहेर आनंदाने निघालो, हेच विचार करून की पुढच्या वर्षी पुन्हा या मंदिरात पुन्हा दर्शनाला येऊ.